नवनागापूर ग्रामपंचायतीच्या घंटागाड्या एक महिन्यापासून बंद असल्याने सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले असून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. कचऱ्याचे ढीग हे जागोजागी साचले असल्याने ग्रामपंचायतीचे कर्मचारी हा कचरा त्या ठिकाणी जाळत असून या धुराचा त्रास नागरिकांना होत आहे आणि याच विरोधात बंडू नाना सप्रे यांच्या नेतृत्वाखाली नवनागापूर ग्रामपंचायतीच्या समोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी जोरदार अशा घोषणाबाजी करण्यात आली. हे आंदोलन चालू असताना सरपंच यांनी या आंदोलनाची दखल न घेता या आंदोलनाकडे कानाडोळा करत ग्रामपंचायतीतून निघून जाणे पसंत केले. त्यामुळे संतप्त झालेल्या आंदोलकांनी नवनागापूर ग्रामपंचायत कार्यालयाला टाळे ठोकले.
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की. या ग्रामपंचायत प्रशासनाचं करायचं काय? ग्रामपंचायत सदस्य यांना सोबत घेऊन गेल्या महिनाभरापासून नवनागापूर ग्रामपंचायतीच्या बंद असलेल्या घंटागाड्याच्या संदर्भात आम्ही इथं आंदोलन केलेलं आहे. परंतु या आंदोलकांना कुठलंही समर्पक उत्तर न देता सरपंच या ठिकाणी निघून गेलेले आहे. भाऊसाहेब, आंदोलन फार 2 तास आंदोलकांना या ठिकाणी वाट पाहावी लागली आणि त्याच्यानंतर भाऊसाहेब या ठिकाणी आलेले आहे. विषय असा आहे, गेल्या महिनाभरापासून कचरा उचलण्याची जी प्रोसिजर आहे ती पूर्णपणे बंद आहे. पूर्ण कचरा गावामध्ये पडून आहे. तो कचरा ग्रामपंचायतीचे कर्मचारी जाळतात, त्याच्यामुळं प्रचंड मोठ्या प्रमाणात धूर तयार होतो आणि त्या धुराने लोकांना, नागरिकांना गुदमरल्यासारखं होतं, अगदी जीव जाईल अशा पद्धतीची परिस्थिती होती. आणि एवढी वाईट परिस्थिती असताना ग्रामपंचायत प्रशासन त्याच्याकडं कुठल्याही पद्धतीचं लक्ष देत नाही. ग्रामपंचायतीचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. लोकांचा जीव गुदमरून गेल्यानंतर ग्रामपंचायत जागी होणार आहे का, आमचा प्रश्न आहे. आणि लोकांनी किती दिवस ह्यो अन्याय सहन करायचा, म्हणून आज आम्ही या ठिकाणी आंदोलन केलं. हे आंदोलन याच्यासाठी केलं की गेल्या 15 दिवसापूर्वी ग्रामपंचायतीने कचरा उचलायचं टेंडर दिलं होतं. कचरा उचलण्यासाठी तो कचरा उचलला गेला. तो जो ॲम्युनिटी प्लेस आहे, ज्या ॲम्युनिटी प्लेसमध्ये ग्रामपंचायत कचरा डंप करीत होती, त्या मालकांनी कचरा टाकायचं बंद केलेलं आहे. तर तिथला कचरा उचलण्याचं टेंडर झालं, तिथला कचरा उचलला गेला. पण त्या मालकाचं म्हणणं असं आहे की तिथं जे खड्डा केलेला आहे तो खड्डा मातीने भरून देण्यात यावा. ग्रामपंचायतीच्या मीटिंगमध्ये स्पष्ट आमचं बोलणं झालं. सरपंचाला आम्ही सांगितलं की त्यांचे जे काही म्हणणं आहे आणि तुम्हाला जे काही वाटतंय त्याच्या बाबतीत, कचऱ्याच्या बाबतीत, तुम्ही तो निर्णय तुम्ही घ्या. तुम्हाला काय खर्च करायचा तो खर्च तुम्ही करा, आम्ही सदस्य म्हणून आम्ही तुमच्या बरोबर आहोत. परंतु त्याच्यावर गेल्या 15 दिवसात कुठल्याही पद्धतीची कारवाई झाली नाही, म्हणून आज आम्हाला हे आंदोलन करावं लागलं. आणि सरपंच या ठिकाणून निघून गेल्यामुळे आम्ही ग्रामपंचायतीला इथं टाळं ठोकलेलं आहे. त्याच ठिकाणी त्या कचरा डेपोच्या जिथं माती भरायची त्या माती भरण्याच्या स्थानापासून 100 मीटरवर ग्रामपंचायतीचं टायगर बिओचा प्लांट आहे. त्या टायगर बिओच्या प्लांटला 3 लाख लिटर क्षमतेची अंडरग्राऊंड टाकी केलेली आहे आणि त्या अंडरग्राऊंड टाकीचं जे मटेरियल निघालं होतं, काळी माती आहे, ती काळी माती जी निघाली होती ती जवळजवळ 100 डंपर होती आणि ती 100 डंपर निघालेली माती या ग्रामपंचायत प्रशासनाने कुठे टाकली त्याचा काहीच तपास यांच्याकडे नाही. तीच जर 100 डंपर माती त्या कचरा डेपोच्या शेजारच्या खड्ड्यात टाकली असती तर त्या जो आज याच्या संदर्भात जे आंदोलन करावं लागलं ते आंदोलन आम्हाला करावं लागलं नसतं. परंतु फक्त आणि फक्त लोकांची दिशाभूल करायची आणि चुकीच्या पद्धतीने कामं करायचं हाच पायंडा इथं ग्रामपंचायतीमध्ये आहे. याच्यामध्ये आश्चर्याची गोष्ट अशी आहे का जो आमचा कचरा डम्पिंग करायचा जो डेपो आहे त्या डेपोमध्ये वडगाव गुप्ताच्या ग्रामपंचायतीच्या गाड्या येऊन खाली होतात, त्या खाली करून दिल्या जातात. परंतु आमच्या गावात तो डम्पिंग डेपो असताना आमच्या ग्रामपंचायतीच्या गाड्या तिथं खाली करून देत नाहीत. याच्या पाठीमागं काय गोडगंबाले, मग तुमचं काय गॉटमेट आहे ग्रामपंचायतीचं, त्या प्रशासनाचं त्यांचं काय गॉटमेट आहे, ते गॉटमेट आम्हाला इथं कळत नाही. म्हणून आम्ही या ग्रामपंचायत प्रशासनाचा निषेध म्हणून आम्ही आज या ग्रामपंचायतीला टाळं लावलं आहे. टाळं याच्यासाठी लावलं आहे कारण ते टाळं उघडून सुद्धा लोकांच्या नागरिकांच्या प्रश्नाची सोडवणूक जर होत नसेल तर ती ग्रामपंचायती उघडण्यात काय पॉईंट आहे, म्हणून आम्ही त्याला टाळं लावलेलं आहे. धन्यवाद.
या आंदोलनामध्ये ग्रामपंचायत सदस्य आप्पासाहेब बंडूनाना सप्रे, संजय भोरे, सुशीला जगताप, कल्पना गीते, रंजना दांगट, मंगलाताई गोरे, सुभाष दांगट, संजू गीते, महादेव सप्रे, सागर सप्रे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.